नमस्कार नमस्कार सती दादा, खूप दिवसातून शिराळाकर, खूप दिवसातून आलात लाईव्हला, कुठे गायब घेतला होता काय? घेतला काय? संजय दादा नमस्कार, गुड मॉर्निंग. झाला का चहा पाणी? ब्लर खूप आहे हो का? मोबाईलला जरा प्रॉब्लेम आलाय ना त्यामुळं. Like done, thank you so much Sanjay दादा. हो झालं, चहा पाणी वगैरे झालं माझं, तुमचं झालं का? कोबी कोबी चपाती शाबू बनवलाय, आमटी भात.
ह्याच्या लावू ह्याच्यावर लाईव्ह.
राहू दे आता चालूच आहे.
बंद करून लावू बंद.
बघू कसं दिसेल.
दिसत नाही चांगलं. थांब, आवाज कमी करू. लय बेकार दिसते. दिसत नाही.
अरे बापरे, खूपच ब्लर दिसायला लागले ना. होय काय आरिफ दादांचं खूप, हो आरिफ दादांचं खूप छान वाटतं लाईव्हला. हो स्वातीताई नमस्कार, स्वागत आहे. बरं एक 2 मिनिटात मी ना दुसऱ्या मोबाईलवर चालू करते लाईव्ह, कारण पूर्ण ब्लर दिसायला लागले, काहीच दिसणं झाले आज. ओके 2 मिनिटात, एका मिनिटात मी लगेच जॉईन व्हा लगेच.